नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेविषयी एक अत्यंत महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, आता या जिल्ह्यामधील 1 लाख महिलांना योजनेतून वगळलेलं आहे. तसेच तो जिल्हा कोणता आहे आणि त्याचे कारण काय आहे योजनेतून वगळल्याचे, हे आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण माहिती हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पाहू शकता की या जिल्ह्यातील 1 लाख महिलांना योजनेतून वगळलं, तर खरं कारण काय आहे तेही पाहूया. तर पुढे पाहू शकता की महिला व बालविकास विभागाने लाडकी बहीण योजनेसंदर्भात सुरू केलेल्या प्राथमिक पडताळणीमध्ये काही धक्कादायक माहिती समोर आली आहे. या योजनेनुसार 21 ते 65 वयोगटातील महिलांनाच लाभ मिळायला हवा, मात्र वयोगटातील महिलांनाही पैसे मिळत नसल्याचे आढळलेलं आहे. तसेच नियमानुसार एका कुटुंबातील फक्त 2 महिलांनाच लाभ घेता येतो, पण अनेक ठिकाणी 3 किंवा त्याहून अधिक महिला या योजनेचा लाभ घेत असल्याचे समोर आले आहे. तसेच काही लाभार्थी बनावट कागदपत्रे वापरून या योजनेचा लाभ घेतल्याचा संशय आहे. त्यामुळे राज्य सरकारने 26 लाखाहून अधिक संशयित लाभार्थ्यांची कसून चौकशी करण्याचे आदेश दिले आहेत. हे आदेश देण्यात आल्यानंतर पहिला फटका बसलेल्या जिल्ह्यातून तब्बल 1 लाख बहिणींना वगळण्यात आलं आहे. तर हा जिल्हा कोणता आहे आणि काय कारवाई करण्यात आली हे आपण पाहूयात. तर कोणत्या जिल्ह्यातून 1 लाख महिलांना वगळण्यात आलं आहे? तर जिल्ह्यामधून 1 लाख महिलांना वगळण्यात आलं आहे त्या जिल्ह्याचं नाव आहे सोलापूर. तर सोलापूर जिल्ह्यामधून अर्ज केलेल्या 11,20,615 महिलांपैकी 9,88,200 लाडक्या बहिणींनाच अनुदान मिळणार असल्याचं स्पष्ट झालं आहे. तर एकाच कुटुंबातील 2पेक्षा जास्त लाभार्थी आढळल्यास पुढील टप्प्यात लाभार्थ्यांची संख्या आणखी घटण्याची शक्यता आहे. तसेच मित्रांनो, पुढे पाहू शकता की 11,20,615 अर्ज केलेल्यापैकी 83,722 कुटुंबातील 2पेक्षा जास्त लाभार्थी असल्याचं समोर आलं आहे. त्यामुळे या महिलांना योजनेतून वगळण्यात आलेलं आहे. तसेच 16,078 अर्ज वयाच्या मुद्द्यावरून बाद झालेले आहेत. त्यामुळे वेगवेगळ्या कारणांनी नावे वगळण्यात आलेल्या सोलापुरातील लाडक्या बहिणी चिंतेत सोलापुरामधील लाडक्या बहिणीच्या चिंतेत वाढ झाली आहे. प्रशासनाकडून सध्या निकषानुसार कडक छाननी सुरू असून ही संख्या अजून वाढण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. तर मित्रांनो, यामध्ये कशी केली जात आहे पडताळणी हे पण थोडंसं पाहूया.
जिल्हा प्रशासनाला सर्व संशयित लाभार्थ्यांच्या अर्जांची आणि कागदपत्रांची फिजिकल व्हेरिफिकेशन म्हणजेच प्रत्यक्ष पडताळणी करण्याचे आदेश दिलेले आहेत. तसेच अंगणवाडी सेविका आणि स्थानिक प्रशासनाचे कर्मचारी घरोघरी जाऊन तपासणी करत आहेत. यात लाभार्थ्यांचे वय, कुटुंबातील सदस्यांची संख्या तसेच आणि इतर कागदपत्राची पडताळणीही केली जात आहे. ही चौकशी पूर्ण झाल्यावर जे लाभार्थी पात्र आढळतील त्यांना योजनेचा लाभ मिळत राहील, पण जे अपात्र ठरतील त्यांची नावे तात्काळ यादीतून काढून टाकली जातील. तसेच या कारवाईमुळे योजनेची विश्वासार्हता टिकून राहील आणि गरजू महिलांना योग्य तो फायदा मिळेल असे या ठिकाणी म्हटले आहे. तर यापूर्वी पुरुषांनाही घेतलाय लाभ. तर मित्रांनो, यामध्ये याआधीच्या एका तपासणीत तब्बल 14,000 पुरुषांनी 10 महिन्यांचे हप्ते घेत या योजनेचा लाभ घेतल्याची माहिती समोर आली होती, ज्यामुळे सरकारला 21 कोटींपेक्षा जास्त रुपये मोजावे लागले. तसेच 2000पेक्षा जास्त सरकारी कर्मचाऱ्यांनाही चुकीच्या पद्धतीने पैसे घेतल्याचं उघड झालं होतं. तर हे प्रकार लक्षात आल्यानंतर आता सरकारने तातडीने कठोर पावले उचलण्यास सुरुवात केली असून आता सोलापूरमधील काही कारवाईचं याच कठोर कारवाईचा भाग आहे. तसेच पुढे पाहू शकता मित्रांनो की लाडकी बहीण योजनेसंदर्भात प्राथमिक पडताळणीत कोणती धक्कादायक माहिती समोर आली. तर आता हे महत्त्वाचं कारण आहे. पाहू शकता की प्राथमिक पडताळणीत असे आढळले की 21 ते 5 वयोगटाबाहेर महिलांनी योजनेचा लाभ घेतला आहे. तसेच नियमानुसार एका कुटुंबातील फक्त 2 महिलांनाच लाभ मिळायला हवा, परंतु अनेक ठिकाणी 3 किंवा त्याहून अधिक महिलांनी लाभ घेतला आहे. तर काही लाभार्थ्यांनी बनावट कागदपत्रे वापरून लाभ घेतल्याचाही संशय आहे. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये अनियमिततावर सरकारने काय कारवाई केली आहे. तर राज्य सरकारने 26 लाखाहून अधिक संशयित लाभार्थ्यांची कसून चौकशी करण्याचे आदेश दिले आहेत. या चौकशीअंतर्गत सोलापूर जिल्ह्यातून 1 लाखाहून अधिक महिलांना योजनेतून वगळण्यात आलेलं आहे. तर पडताळणी प्रक्रिया सुरू असून अपात्र लाभार्थ्यांची नावे यादीतून काढून टाकली जात आहेत. तसेच लाडकी बहीण योजनेची पडताळणी कशी केली जात आहे, तर मित्रांनो पाहू शकता की जिल्हा प्रशासनाला सर्व संशयित लाभार्थ्यांच्या अर्जांची आणि कागदपत्रांची प्रत्यक्ष पडताळणी फिजिकल व्हेरिफिकेशन करण्याचे आदेश दिलेले आहेत. तर अंगणवाडी सेविका आणि स्थानिक प्रशासनाचे कर्मचारी घरोघरी जाऊन कुटुंबातील वय, कुटुंबातील सदस्यांची संख्या आणि कागदपत्राची तपासणी करत आहेत. तसेच पात्र लाभार्थ्यांना लाभ मिळत राहील तर अपात्र लाभार्थ्यांची नावे यादीतून काढून टाकले जातील. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो, की यामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये ज्या 1 लाख महिला आहेत त्यांना वगळण्यात आलेलं आहे आणि त्याचे कारणही आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये. धन्यवाद.